हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत भुईंज येथील बारा मोटेची विहीर येथे. तर चला आपण पाहूया बारा मोटेची विहीर कशी आहे ती. तर ही आहे, आपण इथून इकडे आलेलो आहोत असं इकडून, आणि परत इकडे असं दुसरा टप्पा आहे. खूपच पाणी आहे इथं. चला आता आपण पुढे जाऊन बघणार आहोत. तर ही आहे सगळ्यात पुढचा टप्पा विहिरीचा, पण त्यात खूपच गाळ साठलेला आहे. याच्याकडून अशा सात आठ मोटा आहेत जिथून आपण पाणी विहिरीतून ओढून बैलांनी शेतीला पुरवायचो. इकडे एक मोठा आहे, इकडे दोन मोठे आहेत, पुढे आहे. तर ही आहे भुईंज येथील बारा मोटेची विहीर.